या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
गोंदिया जागृती विकास मंच गोंदिया व व्यापारी चॅरिटेबल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं वीज दरवाढीला घेऊन आज गोंदिया येथील आंबेडकर चौकात जनआंदोलन व धरणा प्रदर्शन करण्यात आले. महाराष्ट्रात इतर राज्याच्या तुलनेत वीज दर अधिक आहेत, त्यातही शासनाकडून दरवाढ कमी करण्याऐवजी विविध कर जोडून आणखी वीज दरवाढ केली जाते. यामुळे आज घडीला वीज दरवाढ ही आवाक्याबाहेर गेली आहे. मागील कित्येक दिवसांपासून वीज दरवाढ कमी करण्यात यावी यासाठी जागृती विकास मंच यांच्या वतीनं निवेदन देऊन शासन प्रशासन स्तरावर पाठपुरावा करण्यात आला, परंतु कसलीही दखल घेण्यात आली नाही. त्यामुळे आज आंदोलन करण्यात आले. तर यावेळी गोंदिया शहरातील ओव्हरब्रिजचं काम तात्काळ सुरू करण्यात यावं अशी मागणी देखील आंदोलकांच्या वतीनं करण्यात आली आहे.
हमारा मुख्य उद्देश्य है महाराष्ट्र में पूरे हिंदुस्तान से सबसे ज़्यादा बिजली के बिल पर यूनिट कम से कम 13 से 15 रुपये तक आती है। बाकी पड़ोसी राज्यों में 3 रुपया, 4 रुपया, 6 रुपया, ज़्यादा से ज़्यादा 7 रुपया है। ये आंदोलन में शामिल है हमारे जागृति विकास मंच और ये गोंदिया जिला चैरिटेबल व्यापारी एसोसिएशन ये साथ में है। इसको लेकर हम पूरे मतलब गोंदिया के नागरिकों से मिलकर ये अपना क्या नाम जन आंदोलन कर रहे हैं।
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.